Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
निकटचे सहकारी म्हणून आणि मित्र म्हणून पण ओळखले जातात. आणि मला असं वाटतं की दादांना सग सर्वात दीर्घकाळ जर कोणी जवळून बघितलं असेल तर ते तुम्ही बघितले. त्यांच्या चांगल्या वाईट सगळ्या काळात, सत्ता असलेल्या नसलेल्या, त्यांना क्लेश झालेल्या काळात, त्यांना आनंद झालेल्या काळामध्ये, ज्या वेळेला श्रीनिवास बापू किंवा शर्मिला वहिनींनी जी वक्तव्य केली बारामतीमध्ये, ज्या पद्धतीने ते म्हणाले की आपल्या वृद्ध आईवडिलांना अशा पद्धतीनं रिटायर व्हायला सांगणं किंवा घरातून बाहेर काढणं हा नालायकपणा आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलं. दादांची काय भावना होती, त्यांना काय वाटलं? किमान तुमचं बोलणं तर निश्चित झालं असणार आहे, कारण हा सगळा केवळ राजकारणाचा भाग नाही.
ए ए एक कसं आहे की ज्यावेळेला इतक्या व्यक्तिगत स्वरूपाचे कुटुंबातीलच काही वक्तव्य होतात त्यावेळेला त्याचं शल्य दुःख जे होत असतं ते प्रत्येकाला होत असतं. त्यांची आणि माझी मैत्री आहेच. अशा वेळेला काही गोष्टी अव्यक्त होऊन होत असतात, व्यक्त होण्याची गरज नाही. त्यांना काय वाटलं असेल मला सहज समजू शकतं, मला काय बोलायचं असेल ते त्यांना समजू शकतं. पण त्याच्यामुळे आम्ही एकमेकाशी व्यक्त झालो नाही, पण त्यांना काय वाटू शकत असेल हे मला नक्कीच जाणवलेलं आहे. कोण आहे शेवटी माणूसच आहे. ज्या पद्धतीने रक्ताच्या नात्यातल्या कोणाही व्यक्तीकडनं अशा पैकी टीका टिप्पणी होते त्याचं शल्य दुःख हे सहज समजू शकतो. त्याच्यासाठी काय बोललं पाहिजेच अशातला काय भाग नाही. न बोलतासुद्धा ज्यावेळेला मैत्रीचा धागा अतूट असतो त्यावेळेला काही अनेक गोष्टी अशा असतात की त्या न बोलता समजत असतात आणि त्या आपण समजून घेत असतो. मला असं वाटतं ते आम्ही दोघांनी समजून घेतले. त्याच्यातून म्हणून मी सांगितलं, एक फेज अशी असते माणसाच्या आयुष्यामध्ये की ज्यावेळेला एक कसोटीच्या त्यांच्या मानसिक तुमच्या विचाराचा किंवा संतुलनाचा एक भाग असतो, अशा वेळेला आपण सोबत राहणं हा महत्त्वाचा भाग आहे. व्यक्त होऊन न होतासुद्धा अवक्त्य होऊनसुद्धा एकमेकाला जो आधार असतो तो मिळत असतो, तो त्यांनी मला अनेक वेळेला दिला आहे. त्या ह्याच्यामध्ये काही क्षण ज्यावेळेला आम्ही बसलो त्याच्यानंतर तेवढ्या ह्याच्यामध्ये it is enough for him to boost it, it is enough for me to express it.